आज आपण बघूया कुरकुरीत आणि चटपटीत असा एक किलोच्या प्रमाणात पातळ पोह्यांचा चिवडा. हा चिवडा बनवायला अगदी झटपट होतो, जास्त वेळ लागत नाही आणि चवीला दिसायला तर सुंदर आहेच. हे घरीच चिवडा मसाला कसा तयार करायचा, नंतर कातळ्या पटकन कशा काढायच्या, छोट्या छोट्या टिप्स देणार आहे, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर नमस्कार मित्रांनो, गीतास किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. सुरुवातीला आपण मसाला बनवूया. त्यासाठी इथे मी तीन मोठे चमचे साखर घेतली आहे, एक मोठा चमचा बडीशेप घेतली आहे, एक चमचा मी इथे काळं मीठ घेतलं आहे, एक चमचा आपलं साधं मीठ आहे. त्याच्यानंतर इथे एक मोठा चमचा चाट मसाला घेतला आहे, एक मोठा चमचा भाजलेली जिऱ्याची पावडर घेतली आहे, एक मोठा चमचा मी इथे धणे पावडर घेतली आहे आणि दोन चमचे मी भरून आपलं हळद पावडर घेतली आहे. का आता दोन चमचे भरून का तर चांगला मसाला आपला सॉरी चांगली हळद त्या चिवड्याला लागली गेली पाहिजे आणि आपला मसाला वाटून तयार आहे. आता कातळ्या बघा, मी मागे पण एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता. कातळ्या पटकन काढण्यासाठी आपल्याकडे जो पोटॅटो स्लायसर असतो त्याच्यामध्ये काढायचा, अगदी झटपट कातळ्या निघतात, वेळ अजिबात जात नाही. तर त्यासाठी आता आपण इथे माझ्या कातळ्या काढून झाल्या, तर मी इथे दोनशे ग्रॅम मी शेंगदाणे घेतले आहे, शंभर ग्रॅम सुकं खोबऱ्याच्या कातळ्या आहेत, पन्नास ग्रॅम बेदाणे आहे, पन्नास ग्रॅम काजू आहेत, शंभर ग्रॅम इथे डाळवं घेतली आहे, एक मोठी वाटी भरून कढीपत्त्याची पानं आणि इथे पंधरा तिखट मिरच्या घेतल्या आहेत, हिरव्या तिखट मिरच्या. तुम्हाला जर जास्त तिखट पाहिजे तर तुम्ही पाच मिरच्या जास्त घेऊ शकता, पण एवढं प्रमाण बरोबर आहे. त्याच्यानंतर हे जे पातळ पोहे आहेत, हे पातळ पोहे मी जवळजवळ अर्धा किलो आहेत. अर्धा किलो पातळ पोह्यांचा चिवडा एक किलोच्या प्रमाणात होतो. तर आता हे पातळ पोहे म्हणजे पोहे जाड असतात, पातळ असतात, दगडी पोहे असतात. तर मी तुम्हाला जवळून दाखवते पातळ म्हणजे कुठले पोहे, कारण काय काय जणांना हेही कळत नाही. तर आता ह्याच्यामध्ये ना त्या पातळ पोह्यांमध्ये थोडीशी त्याच पोह्यांची पावडर झालेली असते, ते ती आधी ना स्वच्छ निवडून घ्यायचं आणि चाळून घ्यायचे पोहे, म्हणजे ती पावडर निघून जाते आणि चिवडा चांगला व्हायला मदत. तर म्हणजे आता इथे सगळा जे पोहे आहेत सगळे ते चाळून घेतले आणि आता भाजताना काय करायचं, जाड कुठलंही पातेलं घ्या किंवा कढई घ्या आणि एकदम कढई तापली की गॅस मध्यम करायचा आहे, म्हणजे एकदम लो, अगदी पण बारीक नाही पण त्याच्यापेक्षा थोडासा जास्त, आणि दोन कालत्याने तो आपल्याला वर खाली करत ते पोहे भाजून घ्यायचे, कारण एकाने एक कालत्याने ते चांगले परतले जात नाही, त्यामुळे दोन कालत्यांचा उपयोग करायचा आणि वर खाली करून, म्हणजे हाताने केले तर ते चुरले जातात, म्हणून असं सांभाळून ते करायचं आहे. आणि समजा तुम्हाला अशी सवय असेल हाताची, तर ह्याचा एक फायदा काय होतो माहिती आहे, की तुमचं ना पोहे कितपत भाजले लगेच स्पर्शाने कळतो, पण ज्यांना ह्याची सवय आहे, म्हणजे हात भाजू न देता हे करायचं आहे, तर त्यांनी असं केलं तर काहीच हरकत नाही, नाही तर तुम्ही कालता वापरा. आता हे इथे पोहे थोडेसे झालेसारखे मला कळ दिसतात आहे, तर मी काय करणार आता हे चुरून बघते. बघा छान कुरकुरीत झालं, कुरकुरीत असा आवाजही येतोय. तर मी आता हे सगळे पोहे असे कुरकुरीत भाजून घेतले. ते थोडेसे आकसले जातात पण काहीच हरकत नाही. तर आता इथे मी दोनशे ग्रॅम तेल घेतलं आहे, थोडंसं मीठ घातलं आहे. मीठ सगळ्या आपण जे जिन्नस भाजणार त्याला लागण्यासाठी म्हणून थोडंसं मीठ घातलं. त्याच्यानंतर इथे ह्या हिरव्या मिरच्या आधी मी भाजून घेते आणि इथे ते भाजण्यासाठी ना मी एक अशी चाळणी घेतली आहे हँडलवाली, त्यामुळे सो भाजायला आपल्याला सोपं पडतं. तर आता आपल्याला मिरच्या मोठ्या गॅसवर कुर अशा कुरकुरीत भाजून घ्यायच्या, त्याच्यामध्ये ओलावा राहता कामा नये. तर इथे माझे छान अशा मिरच्या भाजून झाल्या. आता मी काय करणार आहे, या मिरच्या भाजलेल्या त्याच पोह्यांवर घालून घेणार, म्हणजे जास्तीचं तेल असतं त्या पोह्यामध्येच मुरून जाईल, आपल्याला सेपरेट ठेवायची गरज नाही. आणि त्याच्यानंतर आता मी इथे शेंगदाणे भाजून घेते. आता शेंगदाणे भाजून घेताना मात्र तेल तापलेलं तापून घेतलेलं असलं पाहिजे आणि दुसरं म्हणजे तो नंतर आपण मध्यम गॅसवर करून नंतर शेंगदाणे भाजायचे. एकदम मोठ्या गॅसवर भाजलं ना तर काय होणार, तुमचे शेंगदाणे आतून कच्चे राहतील. तर त्यासाठी थोडंसं शेंगदाणे भाजायला वेळ जातो, पण इतर सगळे जे जिन्नस आहेत ते पटापट भाजून होतात, पण ते मात्र वेळ दिला पाहिजे, नाहीतर आतून ते कच्चे राहतील आणि मग तो चिवडा चांगला लागणार नाही. तर इथे आता माझे शेंगदाणे पण छान भाजून झाले. जर तुम्हाला कळत नसेल तर एखादा शेंगदाण्याचा दाणा खाऊन बघायचा तो कसा लागतो आणि मगच आपण ते शेंगदाणे तेलातनं काढायचे. आता माझे इथे शेंगदाणे चांगले भाजून झाले, तर तेही मी आता त्या पोह्यांवरच काढून घेते, म्हणजे ते जास्तीचं जे तेल असतं ते, ते पोह्यांना लागेल. यानंतर मग आपण काजू भाजायला घेऊया. चांगले काजू काय की ऑलरेडी ते भाजलेलेच असतात, फक्त आपल्याला ते कुरकुरीत करायचे आहेत म्हणून ते भाजून घेतले. बघा पटकन झटपट झाले, तर तेही आपण आता पोह्यांवर काढून घेऊया. त्यानंतर आता आपण डाळवं भाजून घेऊया. डाळवंही भाजायला वेळ लागत नाही, कारण ते ऑलरेडी भाजलेलेच असतात, तेही कुरकुरीत करून घेऊया. अगदी काही मिनिटातच, काही सेकंदातच डाळवं भाजून होतात. तर इथे आता माझी ही डाळवंही भाजून झाली आहे, तर तीही आपण चांगलं तेल निथळून त्या पोह्यांवर घालूया. आता इथे बघा ह्या कातळ्या भाजताना मात्र ते आता माझी ती चाळणीचा काहीच उपयोग नाही आहे, कारण ते व्यवस्थित भा सगळं तेल त्याला लागत नाही आहे. तर मी आता त्या कढईमध्येच ते सगळं घालून घेते आणि मग भाजते, म्हणजे ते व्यवस्थित असं भाजलं जाईल. तर आता हे सुकं खोबरं पण भाजताना आहे ना त्याचा थोडासा कलर चेंज झाला की आता लगेच काढून घ्यायचं, कारण ते काढता काढताच ते काळं होतं आणि मग ते एकदम काळपट होऊन जाईल. म्हणजे जरासे भाजले की काढून घ्यायचं. ते इथे आता मी हे सगळं काढून घेते आणि त्याच्यानंतर आपण बघा, तुम्हाला दिसतच असेल ते कसं काळपट झालं आहे ते. इथे आता मी बेदाणे भाजायला घातले. बेदाणे अगदी झटपट होऊन जातात, पटकन फुलतात, कारण तेल आपलं तापलेलं आहे. तर माझे बेदाणेही भाजून झाले, तेही मी आता काढून घेते. त्याच्यानंतर आता आपला कढीपत्ता राहिला, तो कढीपत्ता भाजताना मात्र ल काळजीपूर्वक भाजायचा, तडतड असा आवाज होऊन तेल उडण्याची शक्यता असते. तर आता माझ्या इथे कढीपत्ताही भाजून झाला, खळ खळखळ आवाज झाला की कढीपत्ता काढून घ्यायचा आणि तोही आता म्हणजे इथे सगळं भाजून झालेलं आहे. आता फक्त आपल्याला मिक्स करायचं आहे. तर इथे आता मी हे सगळं जे आहे भाजलेलं एका टोपामध्ये काढून घेते, कारण टोपामध्ये आपल्याला तो चांगला हलवून मिक्स करता येतो, नाहीतर मिक्स होत. आता इथे मला एक माझ्या लक्षात आली गोष्ट, ती म्हणजे की आपण जो मसाला आहे ना तो जेव्हा आपण पोहे भाजतो तेव्हाच तो सगळीकडे मिक्स करून घ्यायचा आणि त्यानंतर आपण जे एक एक शेंगदाणे वगैरे भाजतो ना ते त्याच्यावर घालायचं. म्हणजे काय होतं, त्या शेंगदाणे, कढीपत्ता, मिरच्या याच्यामध्ये जे तेल असतं ना ते तेल त्याच्यावर पडतं आणि तो मसाला चांगला त्या आपल्या पोह्यांना लागला जातो. आता इथे मी काय केलं आहे की शेवटी घातलं आहे, तर आता मला थोडंसं ते सगळं मिक्स करायला वेळ जाईल आणि काय होतं, समजा तुम्हाला असं कोरडं थोडंसं वाटलं तर थोडंसं तेल गरम करून त्याच्यावर ओता, म्हणजे ते चांगला मिक्स होईल तो मसाला. आणि अशा प्रकारे आपला हा खमंग कुरकुरीत चटपटीत असा पातळ पोह्यांचा चिवडा तयार झाला आहे. थोड्या वेळाने त्याला कलर येईल. आता आपण कितपत झाला आहे तो बघूया. हा जवळजवळ एक किलो अर्धा किलो पोहे घेतलेले, पण तो आता एक किलोच्या प्रमाणात झालेला आहे. तर तुम्ही हा चिवडा नक्की करून बघा आणि कसा वाटला. हे जे मी मसाल्याचं प्रमाण दिलं ते अगदी योग्य प्रमाण आहे. ह्याच्याने मी खात्रीने सांगते तुमचा चिवडा ना खूप छान होईल. तर तुम्ही करून बघा. आपण थोडासा तो हातावर घेऊन तुम्हाला दाखवते, त्याचा कुरकुरीत म्हणजे आवाजही किती छान पोहे भाजले गेले आहेत. तर हा आपला छान असा चिवडा तयार झाला आहे. तर तुम्ही करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका दिवाळीच्या छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद आणि हो, तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.